अ, आज आमरण उपोषणकर्ते शालिनीताई भडके यांनी अ, उपोषण सोडलेलं आहे. प्रशासनाने त्यांच्या मागण्या मान्य केल्यात का, का अर्जुन वेळ मागितलाय का, काय लेखी पुरावा किंवा लेखी काय तुम्हाला दिलंय का? ताई, नक्की तुमच्या मागण्या ज्या होत्या, त्या ज्या मागण्यांसाठी तुम्ही काल उपोषणाला बसला होता, आज तुम्ही उपोषण सोडलेलं आहे. नक्की आज उपोषण सोडताय, तुमच्या मागण्या मान्य झाल्यात का, की तुम्हाला आश्वासन दिले?
रामटेकडी भागाचा प्रश्न आहे पाण्याचा आणि लष्कर पाणी पुरवठा. वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा, आंदोलन मोठे मोठे करून बी त्यांनी प्रश्न नाही सोडवला पाण्याचा. आता त्यांना काल नऊ तारखेला आमरण उपोषणाला बसले होते मी. मग अधिकारी आले, त्यांना पत्र लिहून दिलं. पंधरा दिवसाचा त्यांना वेळ दिलाय, पंधरा दिवसात तुमचं काम होईल म्हणून त्यांना आश्वासन दिले. जर समजा काम आपलं पूर्ण नाही झालं तर आपल्याला ह्याच्यापेक्षा मोठं तीव्र आंदोलन करायचं, नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं उपोषण बसून, आमरण उपोषण बसून त्यांच्या इथलं हालायचंच नाही. जोपर्यंत नळाला पाणी येणार नाही तोपर्यंत आपण इथलं उठायचंच नाहीये.
अ, तुम्हाला गोळ्या चालू होत्या, त्या गोळ्या तुम्ही घेतल्यात नाही घेतल्यात, तब्येत कशी आहे?
मी काही खाल्लं नाही नसल्यामुळं मी औषध गोळ्या काहीच घेतल्या नाही. आता मला चक्कर येते, माझी परिस्थिती उभा राहायची सुद्धा नाहीये. पण मी आता त्यांना पंधरा दिवसाचा वेळ दिल्यामुळं त्यांच्याच हातानं ज्यूस थोडंसं मी घेतलेलं आहे आणि माझं उपोषण सोडवलेलं आहे. ह्याच्यानंतर नाहीच त्यांना माझं काम पूर्ण केलं तर मी ह्याच्या पुढलं काय निर्णय घ्यायचा ते घेणारच आहे. आणि ते तीव्र आंदोलन करून किंवा काही करून मी इथून उठणारच नाही लष्कर पाणी पुरवठ्याच्या तिथून. जोपर्यंत अधिकारी माझं पूर्ण काम करत नाहीत, पाण्याचा प्रश्न सोडवत नाहीत रामटेकडी भागाचा, तोपर्यंत मी काय उठणार नाहीये.
बरोबर. तात्या पण आपल्यासोबत आहेत. तात्या, तुम्ही सांगितलं होतं की जर प्रश्न नाही सुटला तर मी अधिकाऱ्यांचे डोके फोडणार आहे, परंतु अधिकाऱ्यांनी केवळ टाइम दिला आणि उपोषण सोडलं, याच्याबद्दल काय सांगणार?
नाही नाही काय झालं माहिती आहे का, त्यांना मी प्रश्न विचारला की बाबांनो तुम्हाला आम्ही जर वर्ष वर्ष जर कामाचं जर तुमचे जर पूर्तता होत नसेल, मग त्यांना म्हणले की आम्ही या वरिष्ठाला बोलावलं, त्या वरिष्ठाला बोलावलं, त्यांचे वरिष्ठ आले, मेन बिल्डिंगचे आयुक्त जगताप म्हणून, महादेव जगताप म्हणून आहेत, तर त्यांना मग त्या आम्हाला लेखी स्वरूपाचं असं पत्र दिलं की तात्या तुमचं काम मी रामटेकडीचा प्रश्न हा अवघ्या पंधरा दिवसात करून देतो, पूर्ण प्रश्न हा सॉल्व्ह होईल आणि तुम्ही काय त्याची काळजी करू नका म्हणून ताईला त्यांना रिक्वेस्ट केली. आम्हाला सर्वाला, आणि त्या ताई चव्हाण होत्या, सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्वच पुण्यातले जेवढे पदाधिकारी होते तेवढे उपस्थित होते. त्यांना सर्वांच्या समोर त्यांना ताईला ज्यूस दिलं.
काल काल ताई उपोषणाला बसल्या होत्या, कालच काम पण चालू झालं होतं, मग त्या कामाचं कुठेतरी चॉकलेट तुम्हाला दिलं असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, चॉकलेटचा असा विषय नाही, कारण त्यांना आज आपल्याला लेखी पत्र स्वरूपात पत्र दिलेलं आहे आणि ते सर्वांच्या समोर दिलेलं आहे. त्याच्यामुळं आता हे पंधरा दिवस यांना देऊन बघायचे आपण, पंधरा दिवसात जर नाही काय झालं तर मग पुन्हा मी काल बोललोच की ह्या अधिकाऱ्याला फक्त काहीच नाही, मग आता खाली मुंडकं वरी पाय करून यांना मग यांना आता बडवल्याशिवाय सोडणार नाही, हा तर माझा शब्दच आहे.
बरोबर आहे. वंचित बहुजन आघाडीचे शहराचे पण पदाधिकारी इथे आहेत. काय सांगाल तुम्ही, जे काही उपोषण ताईंनी केलं होतं त्या उपोषणाला कसा पाठबळ तुम्ही दिलंय आणि तुमच्या मान्य मागण्या मान्य झाल्या?
शालिनी शालिनीताई भडके या एक वर्षापासून या लष्कर पाणीपुरवठा केंद्रामध्ये पत्रव्यवहार करत आहेत. रामटेकडीमध्ये लोकांना, नागरिकांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे, त्यांना पियाला पाणी मिळत नाही. ते सारखं आंदोलनं उपोषणं करतायत, परंतु त्या या अधिकाऱ्यांनी अजिबात दखल घेतलेली नाही.
बरोबर.
दखल न घेतल्यामुळे आज आमच्या शहरामध्ये पुणे शहर वंचित बहुजन आघाडीचे जे सर्व कार्यकर्ते होते त्यांनी आता असा निर्धार केला होता, जर या अधिकाऱ्यांनी ऐकलं नाही तर याही प्रकारचं याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन, धरणे आंदोलन आणि घेराव आंदोलन करण्याचा आमचा मानस होता. परंतु ही बाब लक्षात आल्यानंतर लष्कर जल केंद्राचे जे अधिकारी आहेत, पाणीपुरवठा केंद्राचे जे अधिकारी आहेत, त्यांनी पंधरा दिवसाचा वेळ मागून हे प्रश्न आम्ही सोडू अशा प्रकारचं लेखी पत्र दिल्यामुळे त्यांना आम्ही एक वंचित बहुजन आघाडीचे उपोषणकर्त्या शालिनीताई भडके, भडके तात्या आणि पुणे शहराचे सर्व वंचितचे पदाधिकारी आणि माथाडीचे बी पदाधिकारी आहेत आणि सम्यकचे बी पदाधिकारी आहेत, या सर्वांनी त्यांना संधी दिलेली आहे.
ठीक आहे. अ, ताई, हा ताई, तुम्हाला काय वाटतं की आता जे काही ताई उपोषणाला बसल्या होत्या ते ज्या काही अडचणी आहेत त्या महिलांना चांगल्या माहिती आहेत, पुरुषांना चांगल्या माहिती आहेत, काही अधिकाऱ्यांना चांगल्या माहिती आहेत?
महिलांना चांगल्या माहिती आहेत त्या अडचणी, कारण त्यांना व- एक दुसऱ्याच्या दारात जाऊन पाणी भरावं लागतं, ब खूप बोलणी खावं लागतात त्यांच्या घरात.
परंतु ज्या तुमच्या अडचणी सॉल्व्ह करणार आहेत ती पण एक महिलाच आहे, ती काम नाही करत आहे.
नाही, काम करता येतात ना, त्यांचं काम खूप चांगलं आहे.
अधिकारी महिला ज्या तुमच्या अडचण सोडवणार होत्या त्या अधिकारी काम नाही करताना दिसतात.
मै- हा हा. हो, त्या जरा टा- टाळाटाळ करतात ते. तर आता तर उपोषण त्यांनी सोडले, पण नंतरचं जे उपोषण होईल किंवा आंदोलन होईल होईल ते खूप तीव्र पद्धतीने होईल. आणि आ- त्या- त्यांनी जर त्याची दखल नाही घेतली तर अख्ख्या पुणे शहरातनं आम्ही त्यांना ती दखल घ्यायला भाग पाडू.
हम्म. अ, अ, विश्वास गदादे साहेब आपल्यासोबत. अ, दा- दादा काय सांगाल की जे काही उपोषण झालंय त्या उपोषणाला नक्की कसं अ, रूप आलं होतं आणि काय पुढचे पाऊल काय असणार आहे?
वास्तविक आता अं, वंचित बहुजन आघाडीचे अं, सर्वे सर्व आमचे सन्माननीय जीवनतात्या भडके रामटेकडीमध्ये गेले वीस वर्ष काम करतात. प्रत्येक गोष्टीची तिथं त्यांना काम करण्याची जाणीव आहे. पाणीचा प्रश्न रामटेकडीमध्ये खूप गंभीर आहे. गेले सतत अकरा महिने त्यांनी पाठपुरावा केलेला, इथं पत्रव्यवहार केलेला, परंतु इथं जे अधिकारी आहेत हे सगळे शंड अधिकारी आहेत. इथं महिला अधिकारी सुद्धा काम करत नाहीत. इथं अकरा वाजता येतात आणि दोन वाजता घरी निघून जाणारे अधिकारी असे बघितलेले आहेत. पावरा साहेब इथं जे मुख्य अभियंता आहेत ते कधी आम्हाला भेटलेले नाहीत. आज या ठिकाणी शालिनी त्यांनी जेव्हा दोन दिवस उपोषण केलेलं आहे, ते दोन दिवसाच्या उपोषणाची दखल अ, जगताप साहेब यांनी पुणे महानगरपालिकेच्या ऑफिसवरून स्वतः इथं येऊन शालिनीताईंना जीवनतात्या भडके वंचित बहुजन आघाडी हडपसर विधानसभेला पुणे शहराला लेखी आश्वासन दिल्यानंतर शालिनीताईंनी अ, उपोषण मागं घेतलेले आणि या ठिकाणी पूर्ण पूर्ण रामटेकडीचा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही हडपसर विधानसभा शालिनीताईंच्या आम्ही पाठीशी आहोत आणि ते पूर्ण आम्ही सर्व प्रकारे पाणीपुरवठा सुरळीत केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बरोबर आहे. जे काही लेखी आश्वासन दिले ते लेखी आश्वासन हे अधिकारी अ, पाळतील असं तुम्हाला वाटतंय का?
जर त्यांनी लेखी आश्वासनं जर नाही पाळले तर त्यांच्यावर येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये आज जे उग्र आंदोलन केलेलं आहे अम अमरण उपोषण, याच्यापेक्षा तीव्र आंदोलन असं करू आणि त्या अधिकाऱ्यांचे तोंडे शंभर टक्के आपण काळे केल्याशिवाय राहणार नाहीत. जर रामटेकडी ह्या भागामधून सामाजिक कार्य करणाऱ्या सौ शालिनीताई भडके तसेच जीवनतात्या भडके हे आज दोन हजार तेवीसपासून पाणी पुरवठ्याला लेखी स्वरूपात पत्रव्यवहार करतात, तरी पाणी अधिक पाण्याचे पुरवठा अधिकारी हे त्याच्यावर दुर्लक्ष करून पाण्याची टंचाई आणून दाखवतात की पाण्याचा प्रेशर नाही, लाईनी खराब आहेत आणि आम्ही त्यांचा सर सर्वे करू. पण हा सर्वे हा किती दिवसात करणार आहेत? तर सर्वेमध्ये खूप काही अडचणी येतात, पाईपलाईन सडलेल्या आहेत असं त्यांनी आम्हाला सांगितलं, पण त्या अडचणी सो सोडवण्यासाठी पाणी पुरवठा हे कमी पडतंय हे असं आमच्या लक्षात येतं.
बरोबर. तुम्ही तुम्ही सांगितलं की अधिकाऱ्यांचे तोंड आम्ही काळे करू, परंतु या अधिकाऱ्यांचं ऑफिस फोडलेले मिलिंद सरोदे आपल्यासोबत आहेत. ऑफिस फोडून पण त्यांना जाग नाही आली असं तुम्हाला वाटतं का?
झोपलेलेच आहेत अजून, जाग नाही आलेली त्यांना.
हम्म. बरोबर. मग झोपेत आहेत का झोपेचं नाटक करतात नक्की काय?
नाटक करतात, सॉंग करतात ते.
बरोबर. पुढचं पाऊल काय असणार तुमचं जर मागण्या तुमच्या मान्य पंधरा दिवसानंतर झाल्याच नाही तर?
आणि मगाशी मी ऑन रेकॉर्ड त्या ठिकाणी बोललो की आम्ही वर्षभर झाल्या ठिकाणी पळतोय, तर ते आम्ही काय काय केलं ते पण सांगितलं. तर पावरा जे कोण आहेत निष्क्रिय अधिकारी पावरा, तर त्यांचे सिनियर त्या ठिकाणी जगताप सर आलते. जगताप सरांना त्या ठिकाणी बोललो की जर हे काम पंधरा दिवसामध्ये नाही झालं तर सोळाव्या दिवशी मी तुम्ही जेवढे अधिकारी आहेत अख्ख्या अधिकाऱ्यांची तोंड काळी करणार आणि असं लेखी पत्र मला द्या.
बरोबर
तर त्यांनी म्हणले मला ते तोंड काळं करता येईल, करचाल, हे पत्रात मेन्शन नाही करता येणार.
बरोबर. तर जे काही बघितलं आपण की अधिकाऱ्यांचं तोंड काळं करू अशी तुम्ही चेतावणी दिली, ऑफिस फोडू अशी चेतावणी दिली, तरी देखील पाण्याचा प्रश्न सोडला गेलेला नाहीये. हडपसर भागामधून रामटेकडीमध्ये जो काही पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता त्यासाठी शालिनीताई भडके आणि जीवनताई भडके किंवा मिलिंद सरोदे असतील, वंचित बहुजन आघाडीचे इतर पदाधिकारी असतील, सुलीन भाऊ असतील, आकाश भाऊ असतील, त्यांचं संपूर्ण कुटुंब या भागातल्या प्रश्नांना घेऊन धडपडताना दिसते. ताईंना अनेक आजार होते तरी औषध गोळी कुठलेही औषध गोळी न खाता त्यांनी हे जे काही उपोषणाचा मार्ग त्यांनी स्वीकारला आणि उपोषण कुठेतरी यशस्वी झालंय असं त्या म्हणताना दिसतात. परंतु पंधरा दिवसाचा अल्टिमेट देऊन अधिकाऱ्यांनी जर काम नाही केलं तर मिलिंद दादा सरोदेने अशी चेतावणी दिली की आम्ही सर्व अधिकाऱ्यांचं तोंड काळं करू. आपण बघणार आहोत की या अधिकाऱ्यांनी नक्की प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात का तोंड काळं करून घेतात. मी या संदर्भात तात्या तुम्हाला परत एकदा विचारतोय की नक्की तात्या काय या बाबतीत तुम्ही कसं आसन बघताय?
नाही, काय होतं माहिती का, आज तर त्यांना आपण सबक शिकवलेले आहे, पण आता यांचं सोडा, पण आता इथून हडपसर क्षेत्रीय का वानवाडी क्षेत्रीय कार्यालयाला आज मला सांगा, शालिनीताईची तब्येत एवढी ढिसाळ झालेली आहे, तेवढं सोडून सुद्धा शालिनीताईच्या जीव फक्त वस्तीवर लागलेला आहे. त्यांना रात्रपासून कॉल येत होता ननवरेचा, सागर गायकवाडचा, की आमच्या इथली लाईन फुल तुंबलेली आहे ताई, त्याचं काहीतरी करा. ताईला बऱ्याच कार्यकर्त्यांनी सांगितलं की ताई तुम्ही मोबाईल स्विच ऑफ करून ठेवा. ताई म्हणली नाही, मी मोबाईल स्विच ऑफ करणार नाही. तरी सुद्धा मी तिथं सकाळी जाऊन ताई ताई इकडे उपोषणाला असताना मी वारडात जाऊन त्यांच्या घरी जाऊन त्या अधिकाऱ्याला बोलवलं, त्याचे साफसफाईवाले लोक बोलवले, जेटिंग मशीन बोलवली आणि त्यांचा आज मी जो ड्रेनेजचा प्रॉब्लेम होता ना तो आज सॉल्व्ह करून मी इथं आलेलो आहे. त्यांनाही त्यांना चेतावणी दिली होती, आज जर तुम्ही जे ड्रेनेज नाही साफ झालं तर उद्याच्याला हे सहाय्यक आयुक्ताच्या दालनामध्ये मी चार बकेट त्याच्यातली घाण आणून टाकणार आहे. त्यांचा आत्ताच मला कॉल आला की जर यांना जर कामं होत नसतील त्यांना मी आता हितलं सोडा, हे पाण्याचा प्रश्न मिटेल, पण आता जे काही कामं हडप वानवडी क्षेत्रीय कार्यालयाचे बाकी आहेत, जे तिथे टोलाटोलीचे होते उत्तर, त्यांना ही मला आता धडा शिकवल्याशिवाय जमणार नाही किंवा त्यांना मग टाळा ठोको आंदोलन केल्याशिवाय मी राहणार नाही.
बरोबर आहे. या रामटेकडीतल्या भागाबरोबरच जे काही हडपसरचं क्षेत्रीय कार्यालय, त्या क्षेत्रीय कार्यालयामध्ये पण अ, त्यांच्या भरपूर साऱ्या मागण्या आहेत. या सगळ्या मागण्या या अधिकारी नक्की खरंच पूर्ण करतात का बघणं गरजेचं आहे. मी मेघराज गवारे, क्रांती न्यूजचा मुख्य संपादक. तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.